काका, तुमचं नाव काय?
मी एकनाथ धोंडू गोसावी.
राहणार?
राहणार पुणे.
बरं, तुम्ही कशासाठी औषध घेतलं होतं?
शुगरसाठी औषध घेतलेलं होतं.
कुणाकडे घेतलं होतं?
संजय गुरव यांच्याकडनं घेतलेलं.
कुठलं औषध घेतलं होतं? न्यूट्रीस्टार.
न्यूट्रीस्टार.
हां.
न्यूट्रीस्टार IB आणि D.
डी, हां. बरं, या औषध
औषध घेतल्यामुळे मला खूप फरक पडला.
बरं, तुमची जेवणाच्या अगोदरची शुगर किती होती?
जेवणाच्या अगोदर 290.
बरं, ती आता किती आली आहे?
ती आता 200 पर्यंत आलेली.
आणि जेवणानंतर?
जेवणानंतर 350 असल्यामुळे ती आता 240 आली.
ती आता किती आली आहे? 240 आली काय?
240.
बरं, या औषधामुळे तुम्हाला फरक नक्कीच पडलेला आहे.
खूप खूप फरक पडलेला आहे.
बरं, ठीक आहे.
आणि मी ऑटो चालवतो. माझे 2 महिने रिक्षा मी चालवत नव्हतो, ती आता मी स्वतः चालवतो.
धन्यवाद.